नमस्कार महाराष्ट्र, महिलांसाठी ह्या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी. ही चूक केली तर तुमचा अर्ज बाद होणार. तुम्ही जे डॉक्युमेंट अर्जासोबत देत आहात त्यात जर माहिती सारखी नसेल तर तुमचा अर्ज बाद होणार. अर्ज बाद होण्याचे दुसरे कारण असू शकते, म्हणजे अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटो दिल्यानंतर अर्ज हा रिजेक्ट होईल, कारण अर्जासोबत लाईव्ह फोटोज देण्याचे सांगितले आहे. याशिवाय हमीपत्रातील पात्रता व अपात्रता जर तुम्ही पूर्ण करू नाही शकला तरीही अर्ज रिजेक्ट होणार. म्हणून हमीपत्र समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हमीपत्र सुद्धा व्हायरल होत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी हमीपत्र यामध्ये असं लिहिले गेलेलं आहे, मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. तर तुम्ही आयकरदाता आहेत आणि तुम्ही फॉर्म भरला तो फॉर्म रिजेक्ट होईल, लक्षात घ्या. खोटी कागदपत्र दाखवून फॉर्म अर्ज भरला असेल तोही रद्द होईल किंवा रिजेक्ट होईल, हे लक्षात घ्या. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कामगार म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकारच्या अखत्यारीतल्या राज्य सरकार किंवा भारत सरकार यामध्ये काम करीत नाही आहे किंवा निवृत्तीवेतनसुद्धा घेत नाही आहे. मी शासनाच्या माध्यमात शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त योजनेचा उपभोग घेतला नाही आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार किंवा आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाही. माझ्याकडे सदस्याचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नाही. माझ्याकडे कुटुंबाकडे सदस्य नावावरती चारचाकी वाहन नाही. हमीपत्र किंवा स्वघोषणापत्र आहे. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरणासाठी मी स्वतःला प्रमाणित करण्यास आधार प्रमाणीकरणास माझ्या आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा टायपिंग म्हणजे OTP माहिती प्रदान करण्यास सहमती, म्हणजे तेथे शेअर करण्यासाठी हरकत नाही. तर अशा पद्धतीनं इथे सहमतीपत्र आहे. हे अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर नक्कीच तुम्ही या योजनेत सहभागी होऊ शकतात. बिग ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहीण अर्ज सुरू आहे, कसा भरावा याचा व्हिडिओ लवकरच येत आहे. अर्ज भरण्याची सोपी पद्धत काय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. धन्यवाद.